महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल. मी तुम्हाला फक्त एका वाक्यात सांगितलं. याबाबत जे काही बारकावे आहेत ते आम्ही तपासून पाहत आहोत. मी तुम्हाला फक्त संदेश नाही तर थेट बातमी देईन. माझ्या शिवसैनिकांच्या मनात काहीही संभ्रम नाही. त्यामुळे संदेश वगैरे देण्यापेक्षा जी काही बातमी द्यायची ती आम्ही देऊ. उद्धव ठाकरेंचं हे सूचक वक्तव्य आहे राज ठाकरेंच्या मनसे पक्षाबाबतच्या युतीबद्दलचं. गेल्या अनेक वर्षापासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील असं बोललं जात आहे. तशा चर्चाही रंगतात. गेल्या काही दिवसापासून महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा हे दोन्ही भाऊ एकत्र येतील या चर्चांनी जोर धरला आहे. कारण दुसरं तिसरं कोणी नाही तर थेट राज आणि उद्धव या दोन्ही भावांनी तसे संकेत दिले आहेत. यामुळे हे दोन भाऊ एकत्र येतील का यावर चर्चा करण्यापेक्षा दोघंही एकत्र आले तर नेमकं काय होऊ शकतं, मुंबई महापालिका निवडणुकीत राजकीय समीकरणं कशी बदलू शकतात, राजकारणावर त्याचे काय परिणाम होऊ शकतात याचीच माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहता DC marathi. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महापालिका निवडणुका लागतील अशी चर्चा सुरू असतानाच उद्धव आणि राज हे दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली आहे. या दोन्ही भावांनी 19 एप्रिलला काही वक्तव्य केली, तेव्हापासून ही चर्चा पुन्हा सुरू झाली. राज ठाकरे यांनी सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या युट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत राज ठाकरे यांनी याबाबत सकारात्मक वक्तव्य केलं. राज ठाकरे म्हणाले, कोणत्याही मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद भांडणं अत्यंत किरकोळ आहे, लहान आहेत. महाराष्ट्र फार मोठा आहे. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही मोठी आणि कठीण गोष्ट नाही असं मला वाटतं. परंतु हा विषय इच्छेचा आहे आणि इथे माझ्या एकट्याच्या इच्छेने होणार नाही. आपण महाराष्ट्राच्या एकूण चित्राकडे पाहिलं पाहिजे. मला वाटतं सगळ्या पक्षातल्या मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा असं राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे यांच्या वक्तव्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तात्काळ उत्तर दिलं. ते म्हणाले की किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं आव्हान करतो. परंतु एकीकडे त्यांनी भाजपला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड विरोध करणं असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जो कोणी येईल त्याचं आगत स्वागत करणार नाही, त्याच्या पंक्तीला बसणार नाही, हे आधी ठरवा. मी माझ्याकडून भांडणं मिटून टाकली, पण आधी हे ठरवलं पाहिजे, माझ्याबरोबर हिंदुत्वाचं हित होणार की भाजप बरोबर, हे मराठी माणसांनी ठरवलं पाहिजे. चोरांच्या भेटीगाठी कळत न कळत त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ छत्रपती शिवरायांसमोर घ्यायची, मग टाळी दिल्याची हाळी द्यायची. आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी संदेश कशाला, आम्ही जी काही द्यायची तिथे बातमीच देऊ असं म्हणून पुन्हा एकदा दोघांच्या एकत्र येण्याबाबत सूचक वक्तव्य केले. महापालिका निवडणुका तोंडावर असताना दोन्ही भावांकडून सकारात्मक वक्तव्य येत आहेत. त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र येतील का अशी चर्चा सुरू आहे. पण एकत्र आले तर पुढे काय घडू शकतं याचा दोघांनाही किती फायदा किती तोटा, दोघांना आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर दोघांनाही एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवामुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये निराशा आहे. या दोघांच्या एकत्र येण्याने दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचा थोडा तरी आत्मविश्वास वाढेल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
याशिवाय मुंबई महापालिकेत देखील मराठी मतांचं होणारं विभाजन यामुळे टळू शकेल. या मताचा दोघांनाही एकत्रितपणे फायदा होऊ शकतो. दोघांचं एकत्र येणं दोघांसाठी फायद्याचं ठरेल. मात्र त्याचे काही तोटे देखील असतील, कारण काही बाबतीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या भूमिका ज्या आहेत त्या परस्पर विरोधी आहेत. त्यामुळे या दोघांच्या परस्पर विरोधी भूमिकांविरोधात एकमेकांकडे गेलेले मतदार दोघं एकत्र आले तर एकमेकांकडे ट्रान्सफर होईल का, हाही प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. याबद्दल ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे म्हणतात, उद्धव ठाकरेंच्या बदललेल्या भूमिकेमुळे मधल्या काळात त्यांच्यासोबत काही लोक जोडली गेली आहेत. त्या लोकांना या दोघांना एकत्र येणं कितपत योग्य रुचेल हा प्रश्न आहे. राज ठाकरेंनी मशिदीवरील भोंग्यांविरोधात जी भूमिका घेतली त्याचा फटका बसू शकतो. काँग्रेस उद्धव ठाकरेंसोबत नसेल तर काँग्रेसमुळे जी मतं जोडली गेली होती ती त्यांच्याकडे परत जाऊ शकतात. राज ठाकरेंसोबत जशी मतं येतील तशी काही मतं जातील सुद्धा. त्यामुळे कशासाठी किती गमवायचं याचा विचार त्यांना करावा लागेल. असं असलं तरी राज ठाकरेंनी त्यांची भूमिका वेगळ्या पद्धतीने मुस्लिम मतदारांना पटवून दिली तर त्या मताचा सुद्धा फायदा होऊ शकतो, असं राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांना वाटतं. हेमंत देसाई म्हणतात, राज ठाकरेंनी मुस्लिमांविरोधात घेतलेली भूमिका ही बाळासाहेबांसारखी होती. ती फक्त पाकिस्तानातल्या मुस्लिमांना विरोध करणारी होती. हे राज ठाकरे मतदारांना पटवून देऊ शकले. विरोध करायचा तर फक्त भोंग्यांच्या आवाजाला कशाला, सगळेच आवाज बंद करा असा नरेटिव्ह राज ठाकरेंनी मांडला तर या युतीचा नक्कीच मुंबईत फायदा होईल. कारण मुस्लिम मतदारांना सुद्धा कुठे जायला पर्याय उरणार नाही. काँग्रेसची ताकद उरलेली नाही. आता काँग्रेस फारशी सक्रिय दिसत नाही. दोघंही किंतु परंतु न ठेवता एकत्र आले तर फायदा होईल, पण तो निर्णायक असेल का अशी शंका राजकीय विश्लेषक नरेंद्र साठे यांना वाटते. त्याचं कारण ते सांगतात. ते म्हणाले, राज ठाकरे यांच्याविषयी बोलणारे नेते म्हणून अनेकांना आकर्षण वाटतं, पण नेता म्हणून भरोसा वाटत नाही. तो एकाकी होऊ शकेल की नाही हे कठीण आहे. दोघांची विश्वासार्हता आणि दोघांचं मतदारांना होणारं अपील हे खूप कमी झालं आहे. त्यामुळे 1 + 1 2 अशी बेरीज होईल का अशी शंका आहे. मुंबई वगळता इतर महानगरपालिकांमध्ये ठाकरे बंधूंची इतकी ताकद दिसत नाही. त्यामुळे ही युतीची चर्चा चालली आहे ती फक्त मुंबई महानगरपालिकेतील आपलं अस्तित्व टिकवण्यासाठीच चाललेली आहे असं बोललं जात आहे. कारण मुंबई हा ठाकरेंच्या शिवसेनेचा आत्मा आहे. शिवसेनेने मुंबईवर इतकी वर्ष सत्ता गाजवली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मुंबई आपल्या हातातून निसटून द्यायची नाही, यासाठी उद्धव ठाकरे यांचे हे प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्याचाच भाग म्हणून या युतीकडे बघितलं जात आहे. मात्र हे दोघेही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतलं राजकीय समीकरण कसं बदलेल, मराठी आणि मुस्लिम मतं एकत्र कसे ठेवायचे, यासाठी या दोघांना एकत्रित येऊन व्यवस्थित अजेंडा जनतेसमोर मांड तर ही सगळी मतं मिळून त्याचा त्यांना फायदा असं हेमंत देसाई यांना वाटतं. एका वृत्तवाहिनीशी बोलताना ते म्हणाले, मुंबईत मनसेचे नगरसेवक नाहीत, एखादा असेल तर तो इतर कोणीतरी पळवला असेल, मात्र मनसेकडे सामान्य कार्यकर्ते आहेत. त्यांच्या उमेदवारामुळे काही ठिकाणी शिंदेच्या उमेदवाराचं नुकसान झालं आणि उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला त्याचा फायदा झाला. दुसरीकडे शिवसेनेकडे केडर आहे. जर राज ठाकरेंनी विरोधात लढायचं ठरवलं तर उद्धव ठाकरे त्यांना दोन आघाड्यांवर लक्ष करतील. राज यांनी मुस्लिम विरोधात घेतलेली भूमिका आणि आणि परप्रांतीय लोकांना केलेली मारहाण हे राज ठाकरेंना अडचणीचं ठरू शकतं. दोन्ही पक्ष एकत्र आले तर 100% दोघांनाही फायदा होईल. यश मिळेल का याची खात्री नाही, पण एकटं लढण्यापेक्षा एकत्र लढलेलं कधीही चांगलं. मनसेने स्वतंत्र निवडणूक लढवली तर त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. या दोघांना अस्तित्व टिकवायचं असेल तर एकत्र यायलाच लागेल. हे दोघेही एकत्र आले तर महायुतीपुढे आव्हान गडद होईल असं मत हेमंत देसाई व्यक्त करतात. पण हे दोघं एकत्र आले तर मुंबई महापालिकेत किती यश मिळेल याबाबत राजेंद्र साठे यांना शंका वाटते. ते म्हणतात, मुंबईत भाजपचा प्रभाव वाढलेला आहे. मुंबईत मराठी जनता जी काही आहे ती 25 ते 30% राहिली आहे, ती सुद्धा विखुरलेली आहे. मराठी सोडून हिंदी, गुजराती भाजपच्या बाजूने आहे. शिवसेनेचा जो पारंपरिक मतदार होता तो आता शिंदे गटाकडे गेला आहे. हे कोकणातल्या निकालावरून दिसतंय. कोकण आणि मुंबईचे घनिष्ठ संबंध आहेत. मुंबईत शाखा प्रमुखांमध्ये खालपर्यंत फूट पडलेली आहे. ठाकरे गटाची ताकद कमी झाली यात अजिबात शंका नाही. सध्या मत विभाजन टाळण्यासाठी या दोघांच्या युतीचा फायदा होईल.
सत्तेचा फायदा शिंदे गटातील लोकांना मिळतोय असं प्रमोद चंचुनवार यांना वाटतं.
असलेली सत्ता सोडायची का हा प्रश्न शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आहे.
ते म्हणतात, शिवसेनेनं मराठी मताचं विभाजन राज ठाकरेंमुळे होतं.
त्यामुळे या दोघांना एकत्र येण्यानं इतका फायदा होईल का अशी शंका राजेंद्र साठे व्यक्त करतात.
या दोघांच्या एकत्र येण्यामुळे ते मतविभाजन टळेल.
तसेच या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हे अनेक शिवसैनिकांच्या मनातील इच्छा आहे. राज ठाकरे उद्धव सोबत येऊन सध्याच्या महायुती सरकारवर तुटून पडले. जागा वाटप आणि मत विभाजन यावर सकारात्मक तोडगा निघाला तर एक चांगला परिणाम दिसू शकतो. पण हे दोन्ही बंधू एकत्र आल्यानं एकमेकांचा मतदार शिफ्ट होईल का ही शंका सचिन परब यांना आहे. ते म्हणतात, शिवसेनेचे पारंपरिक मतदार आहे, त्यांची मतं ट्रान्सफर होतील, पण नवीन मतदार ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात राज ठाकरेंकडे गेलेला आहे, त्याची मतं ट्रान्सफर होतील का ही एक शंका. सध्याच्या परिस्थितीत महायुतीसमोर एकट्यानं उभं राहून लढणं कठीण आहे. त्यामुळं दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. पण दोघंही एकत्र येतील का याबद्दलची शंका वाटते. दोघं एकत्र आले तर महापालिकेच्या निवडणुकीत फायदा होऊ शकतो, कारण उद्धव ठाकरेंकडे संघटना आहे, राज यांच्याकडे नरेटिव्ह उभं करण्याची ताकद आहे. दोघांना महापालिका निवडणूक कशी लढायची याची उत्तम माहिती आहे. त्यामुळे 1 आणि 1 2 नाही तर किमान 1.5 तरी होईलच. तसंच आदित्य आणि अमित एकत्र आले तर त्यांना तरुणांमधून चांगला प्रतिसाद मिळू शकतो. दोघेही एकत्र येऊन महायुतीसमोर आव्हान निर्माण करू शकतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी DC marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.